खूप छान अनुभव सांगितला वहिनींनी. काय असतं ॲक्च्युअलमध्ये की कोण व्यक्ती गेला याला महत्त्व देऊ नका, कारण तसे योग असावे, जाण्याचा योग आला तर आपण गेलो. फक्त एवढंच नाही की प्रत्येक इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं हे कर्तव्य आहे की जेव्हा पण आपण कुठे नवीन ठिकाणी कोणाकोणाच्याही घरी जातो तेव्हा आम्ही सुखी कसे आहोत, आम्ही आनंदी का आहेत हे त्यांनी जर विचारलं तर आम्हाला हे सांगता आलं पाहिजे की आम्ही उपासनेला जातो. तेव्हा त्याला हे उपासनेला जातो हे माहिती जरी नसेल तरी तो चिकित्सक असल्यामुळे तो विचारेल की उपासना म्हणजे काय, आणि तो श्रीराम जयराम जय जयरामचा नामस्मरणाबद्दल त्याला जेव्हा सांगू आपण तेव्हा तो जप करायला लागेल. आणि महाराजांनी सांगितलं की मी फार समाधानी आहे, मी सगळ्यांना सांगत जातो आणि त्याला एकदा केव्हा तरी आमचं काहीतरी असं लक्षात येईल की मी नाम घ्यायला पाहिजे. तर आपलं देखील हे प्रत्येकाचं, कारण आपण सगळे महाराजांचे प्रतिनिधी आहेत, कोणी कोणत्या आडनावाचा असेल, कोणी कोणत्या आडनावाचा असेल, पण त्या प्रतिनिधीमध्ये प्रत्येकाची ही जबाबदारी आहे की जो आनंद, जो समाधान आम्हाला मिळतो आहे ते आनंद प्रत्येकाला आम्ही वाटावा. आता मी निवेदन करतो अमृता नम्र.
श्रीराम. आपल्या हृदयस्थ बसलेल्या आत्मारामास माझा नमस्कार. मी हे वाचून बोलते आहे, त्याच्यासाठी मला क्षमा असावी. आपण आज उपासनेच्या चोवीसव्या वर्षात चव्वेचाळीसव्या वर्षात पदार्पण करत आहोत. मला आलेला उपासनेचा अनुभव चे महत्त्व, मला मिळालेली उपासना ही माझ्या पूर्वजा पूर्वजांच्या वारसामुळे मिळाली, माझ्या आईवडिलांकडून मिळाली. उपासनेचे बीज हे माझ्या मनात माझ्या लग्नाआधीच आईवडिलांनी रोपले होते. लग्नानंतर या बीजाचे रूपांतर होण्याकरता माझा नम्र परिवार यात खत पाणी घालून त्याचे वृक्षा वृक्षात रूपांतर केले. उपासना म्हणजे उप आणि आसन, अर्थात ईश्वराच्या सान्निध्यात असणे. आपण सर्व इथे त्रेचाळीस वर्षापासून उपासना कार्यक्रम यथावत सुरू असण्यास कारण निमित्त आज हा दिवस साजरा करीत आहोत. सर्व मानवी जीवनाची धडपड ही समाधान आनंद मिळवण्यासाठी कर असते. आपण उपासना ही त्याच करता करतो. कोणतेही कार्य हे गुरुकृपेशिवाय होणे शक्य नाही, हे त्रिकाळ सत्य आहे. उपासना ही एक सामूहिक प्रार्थना आहे आणि सामूहिक प्रार्थनेचं महत्त्व सर्व संतांनी सांगितले आहे. मागील त्रेचाळीस वर्षापासून श्री दत्ताकाकांनी जी उपासना मंदिरात सुरू केली ती आजपर्यंत सातत्याने सुरू आहे, ही महाराजांची कृपा. आणि या उपासनेत येणाऱ्या अनेक लोकांना त्यांच्या प्रपंचात अनुकूल परिस्थिती देखील त्या उपासनेमुळे त्यांना समाधान मिळाले. उपासनामुळे मला जे मिळाले ते मी सांगते. इथे डिसिप्लिन, शिस्तता, टाईम मॅनेजमेंट, वेळेचं महत्त्व, कॉन्सन्ट्रेशन, मनाची एकाग्रता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नामाचे महत्त्व. रविवारचा हा दिवस उपासनेचा दिवस असून आरामाचा दिवस नसून आपण आराम न करता वेळेत मंदिरात पोहोचण्याची ओढ असते. रविवारच्या उपासनेमुळे माझी येण्याची मुझे उपासनेमुळे आम्ही येण्याचा सात दिवसाकरता रिचार्ज होतो. उपासनेमुळे मला वेळेचं महत्त्व समजले आणि कार्याचे नियोजन करावे हे समज हे उपासनेमुळे शिकायला मिळाले आणि बिकट परिस्थितींना सामोरं जाण्याचे धाडस उपासना शिकवते. श्री समर्थ म्हणतात, उपासनेचा मोठा आश्रयो, उपासने वीण निराश्रयो, उदंड गेले तरी जयो प्राप्त नाही. अशी ही निरंतर चाललेली उपासना श्री महाराज आणि दत्ता काका आपल्या सर्वांकडून अशीच करून घेऊ ही महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्रीराम.